Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, जर तुम्ही रोजच्या वापरासाठी साडी नेसत असाल किंवा तुम्हाला साडी नेसायला आवडत असेल तर साडीमध्येही खूपच सुंदर आणि स्मार्ट दिसू शकता. त्यासाठी कोणत्या साड्या निवडल्या पाहिजेत, साडींचे कलर्स कसे असले पाहिजेत आणि फॅब्रिक कसे असले पाहिजे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरी नेसणाऱ्या साड्या ह्या लाईट वेट सॉफ्ट फॅब्रिकच्या निवडा, जसे की कॉटन, सिफॉन, लिनन, जॉर्जेट या फॅब्रिकच्या साड्या डेली यूजसाठी अतिशय कम्फर्टेबल असतात. प्रिंटेड साड्या निवडू शकता. सध्या प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. सुंदर डिझाईनची प्रिंटेड साडी जेव्हाही एखादी महिला नेसते तेव्हा ती खूप सुंदरच दिसते. प्रिंटेड साडीमध्ये सुद्धा बरेच पॅटर्न पाहायला मिळतात. लेहरिया print, floral print, block print, indigo print. तुमच्या बॉडी टाईपनुसार तुम्हाला जे छान दिसेल ते प्रिंटची साडी तुम्ही निवडू शकता. सध्या वारली प्रिंट, फ्लोरल प्रिंट खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा पॅटर्नच्या साड्यासुद्धा दिसायला खूपच हाय क्लास लुक देतात. डेली यूजसाठी मुलमुलच्या सॉफ्ट कॉटन साड्या निवडू शकता. ह्या साड्या डेली यूजसाठी अगदी परफेक्ट असतात. लाईट वेट, कम्फर्टेबल आणि सॉफ्ट असतात. ह्या साडीवरती ब्युटिफुल प्लेन किंवा प्रिंटेड कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज हे रिच आणि हाय क्लास लुक देतात. अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. घरी नेसणाऱ्या साड्या ह्या कलरफुल आणि फ्रेश कलरच्या निवडा. ब्राईट कलर्समध्ये साड्या निवडा, जसे की इंटरेस्टिंग प्रिंट असलेल्या. तुम्ही जे घरी कपडे घालता ते कलरफुल निवडा. डेली यूजसाठी न्यूट्रल कलरच्या साड्या वापरू नका, कारण घरी फारसा मेकअप करत नाही आणि त्यामध्ये जर तुमचे कपडेही डल असतील तर तुम्ही आणखीनच डल दिसाल. त्यामुळे दररोज नेसणाऱ्या साड्या या फ्रेश आणि ब्राईट कलरच्या साड्या निवडा. जर तुम्हाला साडीमध्ये टिपिकल लुक नको असेल तर सध्या डेली यूज साडीमध्ये अतिशय सुंदर पॅटर्न, कलर्स पाहायला मिळतात. तशा साड्या निवडू शकता. अशा साड्या नेसल्यावर तुम्ही रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.